नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण जुन्नर शहरामध्ये आहोत. खरं तर जुन्नर नगर परिषदेची निवडणूक त्या ठिकाणी होते आहे आणि या जुन्नर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अग्रस्थानी म्हणजे सगळ्यात जास्त चर्चेत असलेले नाव म्हणजे पापाशेठ खोत आहे. खरं तर या ठिकाणी या जुन्नर नगर परिषदेची ही निवडणूक होत असताना अनेक राजकीय पक्ष त्या ठिकाणी आपली ध्येय धोरणं ठरवताना आपल्याला दिसत आहेत. खरं तर आज रविवार आहे आणि उद्या सोमवार दहा नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. सतरा नोव्हेंबर पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा हा शेवटचा दिनांक असणार आहे. त्याच्यानंतर अर्ज छाननी असणार आहे. पंचवीस नोव्हेंबरला अर्ज माघारी घेण्याचा दिवस असणार आहे आणि त्याच्यानंतर अंतिमतः दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. जुन्नर नगर परिषदेची जी सत्ता आहे ती कोणत्या पक्षाच्या हातामध्ये जाते किंवा या ठिकाणी नगराध्यक्षपदी कोणाची वर्णी लागते तेही पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. परंतु त्यापूर्वी चर्चेत असलेलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार पक्षाचे जे काही या जुन्नर शहरातील अधिकृत उमेदवार पदाचे जे काही नाव आहे ते म्हणजे पापाशेठ खोत. आता त्यांच्या कुटुंबातील कोणालाही उमेदवारी दिली जाते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. परंतु शांत, संयमी, अभ्यासू आणि जुन्नर शहरात सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रस्थानी असलेलं नाव म्हणजे पापाशेठ उर्फ धनराज खोत आज आपल्यासोबत असणारे. साहेब, आपलं एल डी टी व्ही मराठीमध्ये मनापासून स्वागत.
एल डी टी व्हीचं मी सर्वप्रथम स्वागत करतो, त्यांचं इथं अभिनंदन करतो.
खरं तर आता निवडणूक होती आपल्या जुन्नर नगर परिषदेची, तुमचं नाव चर्चेत आहे, काय तयारी आहे किंवा तिकीटच काय फायनल झालं?
गेली जवळजवळ तीस चाळीस वर्ष मी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहे. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके आणि अतुलशेठ बेनके यांच्या माध्यमातून जुन्नर शहरामध्ये विकासाचं एक विजन केलेलं आहे. खरं म्हणजे तर स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या खाली आम्ही काम करत असताना आम्हाला त्यांची शिकवण आहे, संयमी राहावं, काम करताना सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जावं, सर्व घटकातील मग सर्व धर्म समभाव असणारे लोक आपल्या बरोबर पाहिजे. आपल्याला पुढे जर विजन सक्सेस करायचं असेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन गेलं तरच आपलं विजन सक्सेस होतं आणि या शहराचा पण विकास होतो, या तालुक्याचा विकास होतो. हे आम्ही वल्लभशेठकडून शिकलेलो आहे.
खरं तर आता वल्लभ शेठ नाही आहेत, त्यांच्या मागे अतुल शेठ बेनके आहेत आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी खूप चांगलं वजन आहे आपल्या जुन्नर शहरामध्ये. तर काय पुढची रणनीती असणार आहे?
अतुल शेठच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढवत आहोत. जुन्नर शहरामध्ये वातावरण चांगलं आहे. जुन्नर शहरामध्ये जवळजवळ सत्तर कोटी अतुल शेठ यांनी दिलेलं आहे सर्व जाती धर्माच्या लोकांना. मग मंदिर असेल, मस्जिद असेल, खेळाचे मैदान असेल, तुमचे गार्डन असेल, रस्ते असेल, कॉन्क्रिटीकरण, ह्या सगळ्याचा या गो गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून अतुल शेठकडं हक्काने ते पैसे इथं आणलेले.
खरं तर उद्यापासून उमेदवारी अर्ज कर दाखल करण्याची सुरुवात होतीये. काय उद्याच भरणार आहे की काय वेळ घेणार आहे?
नाही, आम्ही आत्ता अतुल शेठ आम्ही कालच अजितदादा समोर आम्ही गेलो होतो. त्यांच्या मुलाखती सर्व नगराध्यक्षांचे झालेल्या आहे, जिल्हा परिषद गटाचे मुलाखती झालेल्या आहे. याचं सगळं अतुल शेठ मास्टर प्लॅन तयार करत आहे. अतुल शेठ सतत जुन्नर शहरामध्ये ठाण मांडून आहे. जुन्नर शहरामध्ये प्रत्येक उमेदवाराची ते चाचणी घेत आहे.
हा
जुन्नरमध्ये शहरामध्ये ते सर्वे करून जो त्या याच्यामध्ये बसल त्याचं ते फायनल करतील.
हा खरं तर वरती राज्यात जर आपण पाहिलं तर महायुतीचं सरकार आहे. आपले अजितदादा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये आहे. केंद्रात सुद्धा आपण महायुतीमध्ये आहोत. या जुन्नर नगर परिषदेची निवडणूक होत असताना इथे सुद्धा महायुती होऊ शकते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपला स्वतंत्रपणे लढू शकतो, काय वाटतं?
नाही, जुन्नर शहरामध्ये जर आपल्याला कार्यकर्त्यांना जर न्याय द्यायचा असेल, प्रत्येकाला आपलं पक्ष वाढवण्याची संधी मिळायला पाहिजे, कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे.
हा हा हम्म हम्म
कार्यकर्ते पक्ष वाढवत असतात. जर कार्यकर्त्यांना आपण न्याय दिला नाही, त्यांना संधी दिली नाही, तर कार्यकर्ते पक्षामध्ये राहणार नाही.
हा हम्म
आणि हे आम्हाला करण्यासाठी जर वरून काही झालं, पक्षाचे ध्येय धोरण जर वरून ठरली तर त्याचं पालन करायचा अधिकार आम्हाला आहे.
हम्म खरं तर याच्या आधी सुद्धा पापाशेठ खोत यांचं नाव निवडणुकीच्या वेळी चर्चेत असायचं. म्हणजे याच्या आधीच्या ज्या दोन तीन निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये चर्चेत असायचं, परंतु आता कुठेतरी ही जी दोन हजार पंचवीसचा जुन्नर नगर परिषदेचं निवडणूक होती तर इथे नगरसेवक नाही तर डायरेक्ट नगराध्यक्ष पदासाठीचं नाव चर्चेत आहे. काय नियोजन असणार आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो का जुन्नर शहरामध्ये आमचं संघटन चांगलं आहे, स राष्ट्रवादी पक्षाचं संघटन चांगलं आहे.
हम्म. राष्ट्रवादी काँग्रेस. हम्म.
संघटनामधून आठ नंबर प्रभागात सुद्धा मी उभं राहत आहे.
हम्म.
प्रभाग आठ क्रमांकामध्ये मी उभा राहत आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी माझ्याच कुटुंबातील कोणीतरी एक व्यक्ती या याला नगराध्यक्ष पदाला सामोरं जात आहे.
हा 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 म्हणजे वहिनी किंवा सुनबाई कोणी पण असू शकतं.
कोणी घरातला कोणीही एक उमेदवार या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पुढे जात आहे.
हा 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 खरं तर ही निवडणूक होत असताना काय आव्हान वाटतं तुम्हाला?
नाही, आम्ही या ठिकाणी अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून जुन्नर शहरात एक विकासाचं धोरण आम्ही आखलेलं आहे.
हा हा
यापुढेही अजितदादा आम्हाला कुठेही कमी पडणार नाही.
हम्म
या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आमच्या सोबत आहे.
हम्म
अजितदादांनी कधीही अतुल शेठ बेनके यांना कधीही कमी पडू दिलेलं नाही, निधी कमी पडू दिलेला नाही.
कमी पडत हा
आणि म्हणून जुन्नर शहरामध्ये सर्वप्रथम पहिल्यांदा सत्तर कोटी आज आलेले आहेत.
हा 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 खरं तर बऱ्याच वर्ष तुम्ही या जुन्नर शहरामध्ये म्हणजे एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून जर पाहिलं तर पापाशेठ खोत यांचं नाव सगळ्यात आधी पुढे येतं. आता ही निवडणूक होत असताना जी जुन्नर शहरातली जनता आहे, जे मतदार आहेत, ते विकास कामं पाहतील, त्या व्यक्तीला पाहतील की तो पक्ष पाहतील? नेमकी कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली जाऊ शकते आणि लोक कोणत्या उमेदवाराला तिथे पसंती देतील?
सर, जुन्नर शहरातील नागरिक सुज्ञ आहेत. जुन्नर शहरामध्ये ज्या माणसाने कोणत्याही पदावर नसताना जुन्नर शहरातल्या गोरगरिबांना साथ दिली, कोणत्याही क्रिकेट असू द्या, व्हॉलीबॉल असू द्या किंवा अनेक गोरगरिबांचे समजा काही मेडिकल प्रॉब्लेम असू द्या, धार्मिक कार्य असू द्या, या गोष्टीला लोक प्राधान्य देतील.
हा हा धार्मिक कार्य,
आणि ज्यांच्याकडे विजन आहे का जुन्नर शहरामध्ये जुन्नर शहराचा जो विकास करेल चांगल्या पद्धतीने, जुन्नर शहरामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहेच, पाण्याचा प्रश्न सर्वप्रथम सोडवायला पाहिजे, ड्रेनेज लाईनचं काम व्हायला पाहिजे, तुमचे रड रस्ते जे आहेत ते व्हायला पाहिजे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
हे ज्याच्यासमोर विजन आहे आणि त्या क्षेत्रातला मी माणूस आहे, त्या क्षेत्रात मी काम केलेलं आहे आणि एक प्रामाणिक कार्य करणारा कार्यकर्ता म्हणून मला ओळखलं जातं.
हम्म.
जुन्नर शहरामध्ये कोणताही काम करत असताना मी कोणत्याही जाती धर्माचा विचार केलेला नाही, सर्वसामान्य माणूस हा देव समजून मी काम केलेलं आहे.
हम्म.
म्हणून हंड्रेड पर्सेंट जुन्नर शहर माझ्या बाबतीत विचार केल्याशिवाय राहणार नाही, ही मला शाश्वती आहे.
खरं तुम्ही पाण्याचा प्रश्न उपस्थित केला, ड्रेनेज लाईनचा प्रश्न उपस्थित केला. याच्या आधीची जी जुन्नर नगर परिषदेमध्ये सत्ता होती, मला वाटतं शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष होते आणि सत्ताही होती, त्यांना अपयश आलं असं म्हणायचं?
नाही, मी असं म्हणू शकत नाही. या ठिकाणी टाळी एक हाताने वाजत नाही, याला प्रशासनसुद्धा पकड लागते.
बरोबर
प्रशासनावर प्रशासनाने सुद्धा हे काम करून घ्यायचं असतं आणि प्रशासनाबरोबर जो कॉन्ट्रॅक्टर असतो त्याचंही तेवढंच लक्ष पाहिजे, त्यांनी तेवढं इमानदारीने प्रामाणिकपणे काम करायला पाहिजे.
बरोबर.
जर प्रशासन आणि आर आर्किटेक्ट किंवा कॉन्ट्रॅक्टर जर तिघं जर एकसारख्या एका रस्त्यावर एका पावलावर व्यवस्थित चालले तर कोणतंही काम चांगलं झाल्याशिवाय राहत नाही.
खरं तर पापाशेठ हे अगदी दोरीत चालणारे व्यक्तिमत्व आहे. म्हणजे काम कुठेही म्हणजे कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये तुम्ही आहात, अजिबात थोडंफार इकडे तिकडे जमत नाही, दोरीत काम झालं पाहिजे, काम जिथल्या तिथं झालं पाहिजे, वेळेत झालं पाहिजे, याच्यासाठी कटाक्ष असलेलं, म्हणजे जितके शांत संयमी तितकेच कामाच्या बाबतीत तुम्ही प्रामाणिक असता. या जुन्नर शहराचा विकास करत असताना तुम्हाला या जुन्नरच्या नगर जनतेनं जर नगराध्यक्ष पदावर बसण्याची संधी दिलीत तर सर्वात आधी कोणतं काम तुम्ही हातात घ्याल, तुमचं व्हिजन काय असेल?
जुन्नर शहरात सर्वात प्रथम मी पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा मी मनापासून प्रयत्न करेल.
काय त्याच्यासाठी काय योजना काय?
योजनेसाठी अतुल शेठ बेनके आमच्या पाठीशी आहे.
अजितदादा आहे, त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव घेऊन जाऊ. प्रस्ताव घेतल्यानंतर तो आम्ही मंजूर करून आणू आणि मंजूर केल्यानंतर एक चांगलं विजन जनतेसमोर ठेवू. जनतेला फक्त स्वच्छ पाणी पहिले मिळायला पाहिजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून. आरोग्य जर चांगलं राहिलं तर आपलं शहर चांगलं राहील, स्वच्छता आपली चांगली राहील. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्याशिवाय मी राहणार नाही.
काय निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय रणनीती आखली आहे पापाशेठ यांनी?
नाही, रणनीती करायची गरज नाही, कारण गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी जनतेच्या सेवेत आहे, जनतेबरोबर आहे, जनता माझ्यासोबत आहे. जनता स्वतः म्हणते का पापाशेठ यावेळेस थांबणे नाही, यावेळेस तुम्हाला नगर परिषदेवर पाठवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
हा.
ही जनता सांगत, मी सांगत नाही, कारण माझं काम बोलतोय आणि मी कामाशी प्रामाणिक राहतोय. कोणत्याही कामामध्ये मी कॉम्प्रोमाइज करत नाही, कोणताही असू द्या पार काम, त्या कामामध्ये माझं कॉम्प्रोमाइज नसतं. प्रामाणिक काम करणं हा माझा स्वभाव आहे, म्हणून जनता माझ्यासोबत आहे, ही मला गॅरंटी आहे.
किती शहराचं किती एकूण मतदान आहे आणि नगरात
शहराचं जवळजवळ साडेतेवीस साडेतेवीस ते चोवीस हजार मतदान आहे.
आणि त्याच्यातलं किती होतं?
त्याच्याजवळ सत्तर यावेळेस पंच्याहत्तर टक्के होईल, पंच्याहत्तर टक्के म्हणजे सोळा सतरा हजार तरी मतदान अठरा हजारपर्यंत जाईल यावेळेस.
पंच्याहत्तर टक्के. आणि विनिंगसाठी किती अपेक्षित असेल?
विनिंग सिंग चार हजारच्या पुढे लाग,
चार हजारच्या पुढे.
कारण उमेदवार शेवटी आता उमेदवार रणांगणामध्ये कोण कोण येते त्याच्यावर हे सगळं अवलंबून राहील.
हा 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 हा. खरं तर शांत असलेले पापाशेठ निवडणुकीच्या निमित्तानं लोकांना सामोरे जाणार, तुमचं विजन ठणकावून सांगणार?
नक्कीच विजन मी आजच नाही, विजन माझं पहिल्यापासूनच आहे.
हा हा
विजन आज सांगायची गरज नाही, लोकांना माहिती आहे यांचं विजन काय, मला बोलायची गरज नाही, माझे विजन तयारच असतात.
हा.
कारण त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्याचा एक अनुभव आहे आणि अनुभवाच्या जोरावर जुन्नर शहराचा विकास केल्याशिवाय पापाशेठ गप्प बसणार नाही.
खरं तर तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहेत, या जुन्नर नगरीच्या मतदारांना, नागरिकांना काय आवाहन कराल की जेणेकरून त्यांनी तुमच्या पाठीमागे ताकद उभी केली पाहिजे?
जुन्नर शहराचा अगर विकास करायचा असेल ना तर जुन्नर शहराला राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही.
हा
आजपर्यंत इतिहास आहे.
हा
जुन्नर शहरामध्ये अगर तुम्हाला इतिहास घडवायचा असेल, जुन्नर शहराचा विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी पक्ष हा एकदम बळकट पक्ष आहे. जुन्नर शहराचा विकास आजपर्यंत राष्ट्रवादीने केलेला आहे, तुम्ही आजपर्यंत बघितलेला आहे. वल्लभशेठ बेनके यांच्या माध्यमातून शिवनेरी विकास परिसराला जवळजवळ पंच्याण्णव कोटी त्यांनी त्यावेळेस मंजूर करून घेतलेले आहे आणि त्याचा त्याचा विकास आजपर्यंत चालू आहे.
हम्म.
म्हणजे ते पंच्याण्णव कोटी, आत्ताचे सत्तर कोटी आणि अनेक यापेक्षाही जास्त, म्हणजे तालुक्यामध्ये तीन हजार कोटी आणणारा पहिला जर आमदार असेल तर तो अतुलशेठ बेनके आहे.
हा. किती टक्के विश्वासानं सांगू शकता की तीन तारखेचा विजयाचा गुलाल आपलाच असेल?
एक हजार एक टक्के, शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के सांगू तो का राष्ट्रवादीचा विजय हा निश्चित आहे. खाली नगरसेवक सुद्धा सर्वात जास्त नगरसेवक राष्ट्रवादी पक्षाचे असतील.
खरं तर हे होते पापाशेठ उर्फ धनराज खोत की ज्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. खरं तर खोत परिवारातीलच मग वहिनी असतील किंवा सुनबाई असेल, या नगराध्यक्ष पदासाठी त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी प्रमुख दावेदार आहेत, इच्छुक आहेत. खरं तर उद्यापासून म्हणजे सोमवार दिनांक दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होणार आहे. निवडणूक आयोगानं सुद्धा त्या ठिकाणी निवडणुकीची पूर्ण तयारी केलेली आहे. खरं तर पापाशेठ खोत यांचा आत्ताचा हा जो उत्साह आहे आणि जो जोश आहे तो पाहिल्याच्या नंतर नक्कीच विरोधक सुद्धा याच्यावरती विचार करतील आणि कुठेतरी त्यांचा जो काही आता जलवा म्हणूयात किंवा जनसामान्यांमधली जी काही चर्चा आहे ती म्हणूयात, याच्यामुळे नक्कीच विरोधक सुद्धा कुठेतरी विचार करतील आणि विजयाचा त्यांनी शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्के त्या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. खरं तर दोन तारखेचं मतदान आणि तीन तारखेचा निकाल हेच पाहणं त्या निमित्तानं फार महत्त्वाचं ठरणार आहे. साहेब, तुम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं एल डी टी व्ही मराठीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. पुन्हा एकदा धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद.
नक्कीच तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली आहे ती पूर्ण होऊ शकेल इतका तुमचा आत्मविश्वास या ठिकाणी दिसून येतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गोलपसह मी Laxman Datkhede, L D T V Marathi, Junnar.